तर नमस्कार मित्रांनो, मी गेलतो आज विहिरीवर आणि विहिरीवर मला पाण्यावर तरंगताना एक माशी दिसली. तर मित्रांनो, हीच आहे ती माशी. आता मित्रांनो, ती मृत्यूच्या दारामध्ये आहे. यमराजांनी तिला व्हॉट्सअपवरती मेसेज करता की तुझा मृत्यू जवळ आलेला आहे, तरी सुद्धा तिची तळमळ बघा, अजून सुद्धा जिवंतच आहे ती मित्रांनो. तरी सुद्धा मी तिला वाचू शकत नाही मृत्यूच्या दारात असून सुद्धा, कारण की यमराजचा आदेश असल्यामुळं कोणीही काही करू शकत नाही. महादेव सुद्धा काही करू शकत नाही, कोणताच देव काही करू शकत नाही मित्रांनो. तर मी कुठला देव सुद्धा नाही. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये असंच सांगू नका बरं का की तुझ्याच आणली असेल व्हिडिओसाठी तिच्या जीवाशी खेळायला का. तर मित्रांनो, तसं काही नाही बरं का, नाही तर तशा कमेंट करसाल तुम्ही. मित्रांनो, मला दिसल ती म्हणून मी आणली, तरी सुद्धा मरो काही वाचो आता ते यमराजांच्या मनावर. तर मी आता हे आपल्या तळ्यामध्ये सोडून देणार आहे हिला. तर चला आता सोडून देऊयात. तुम्ही एवढंच करा की व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा.